भारत आणि पाकिस्तानने शनिवारी सुरू असलेल्या युद्धात युद्धबंदीवर सहमती दर्शवली, परंतु आज भारतीय हवाई दलाच्या विधानाने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा मोठं काहीतरी घडणार का, तेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी भारत आणि पाकिस्तानमधील तणावाबाबत एक मोठी घोषणा केली. त्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संघर्षावर भारत आणि पाकिस्तानने तात्काळ पूर्ण युद्धबंदीसाठी सहमती दर्शवली. मात्र आज भारतीय हवाई दलाच्या विधानाने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. लष्कराने सांगितलं की Operation Sindoor अजूनही सुरू आहे. हे विधान अशा वेळी आले जेव्हा भारतीय लष्कराच्या तिन्ही शाखांच्या प्रमुखांनी म्हणजेच लष्कर, नौदल आणि हवाई दलाची पंतप्रधानांच्या निवासस्थानी बैठक घेतली. आज रविवारी तिन्ही लष्कर प्रमुख आपल्या युनिफॉर्ममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटण्यासाठी पोहोचले. नरेंद्र मोदी यांच्यासोबत तिन्ही लष्कर प्रमुख आणि सी डी एसची बैठक झाली. भारतीय हवाई दलाने रविवारी त्यांच्या एक्स हँडलवर एक पोस्ट शेअर केली आणि त्यात त्यांनी असं म्हटलंय की भारतीय हवाई दलाने ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांची कामे अचूकता आणि व्यावसायिकतेने यशस्वीरित्या पार पाडली. राष्ट्रीय उद्दिष्टानुसार हे ऑपरेशन विचारपूर्वक आणि गुप्ततेने पार पाडण्यात आले. ऑपरेशन अजूनही सुरू असल्याने सविस्तर माहिती नंतर दिली जाईल, परंतु यासोबतच अफवा टाळण्याचे आवाहन देखील भारतीय हवाई दलाने केले. पंतप्रधान मोदी, तिन्ही लष्कर प्रमुख, C D S, N S Ajit Doval, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्यासोबत महत्त्वाची बैठक घेत असतानाच हवाई दलाचे हे विधान आले आहे. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तानने तात्काळ पूर्ण युद्धबंदीसाठी सहमती दर्शवली, परंतु मुळात युद्धबंदी उल्लंघनाबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस मिस्री यांनी शनिवारी रात्री उशिरा सांगितलं की लष्कराला कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर काही तासातच पाकिस्तानने शनिवारी संध्याकाळी भारत आणि पाकिस्तानच्या डीजीओमध्ये लष्करी कारवाई थांबवण्यासाठी झालेल्या कराराचे उल्लंघन केले. यावर भारतीय सैन्य पूर्ण जोमाने प्रत्युत्तर देत आहे आणि सीमेवरील अतिक्रमण रोखण्यात गुंतले आहे. पाकिस्तानची ही कृती अत्यंत निषेधार्ह आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी पाकिस्तानची आहे. यापूर्वी भारत सरकारने दहशतवादाविरुद्ध सुरू असलेल्या या लढाईबाबत एक मोठा निर्णय घेतला. भविष्यात कोणतीही घ दहशतवादी घटना भारताविरुद्ध युद्धाची कृती मानली जाईल असा कडक संदेश सरकारने दिल्याचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितले. त्यामुळे भारत अजून काही मोठं करण्याच्या तयारीत आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.